बडनेरा येथे भुसावळ मंडळाच्या रेल्वे कर्मचारी सहकारी बँकेच्या प्रतिनिधी मंडळाच्या निवडणुकीत बडनेरा येथील एन आर एम यू व S C S T railway कर्मचारी युनियन युतीचे उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले आहेत.
भुसावळ रेल्वे मंडळाच्या बडनेरा रेल्वे कर्मचारी सहकारी बँकेच्या प्रतिनिधी पदासाठी झालेल्या निवडणुकीत एन आर एम यू व S C S T railway कर्मचारी युनियन युतीचे उमेदवार अमरावती रेल्वे स्टेशन प्रबंधक महेंद्र लोहकरे व S S E T R D loco pilot Santosh Bhatkar यांचा दणदणीत विजय झालाय. दोन्ही उमेदवारांचे बडनेरा येथे रेल्वे स्टेशनवर आगमन होताच त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात रेल्वे स्थानक परिसरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. चार पॅनलच्या निवडणूक रिंगणात उभे असलेले आठ उमेदवारांनी आपले नशीब आजमावले. या निवडणुकीत आठशे पन्नास मतदारांपैकी सातशे सत्तेचाळीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये एन आर एम यू व S C S T railway कर्मचारी युनियन युतीचे महेंद्र लोहकरे हे पॅनल व वैयक्तिक असे एकूण तीनशे पंच्याहत्तर मते घेऊन, तर संतोष भटकर यांना पॅनल व वैयक्तिक असे एकूण तीनशे पासष्ट भरघोस मते प्राप्त झाली व त्यांच्या दणदणीत विजय झालाय. निवडणूक अधिकारी म्हणून स्टेशन व्यवस्थापक एन यू सय्यद यांनी काम पाहिले. युनियनचे माजी सचिव दिलीप सुखलाल करसे व माजी अध्यक्ष वकील खान यांच्या सहकार्याने पाच वर्ष मोर्चे बांधणी करून हा विजय खेचून आणलाय, त्यामुळे त्यांचेही अभिनंदन करण्यात आले. रेल्वे कर्मचारी सहकारी बँकेच्या पाच वर्षांसाठी निवडून आलेल्या उमेदवारांकडून रेल्वे कर्मचारी मोठ्या अपेक्षा व्यक्त करीत आहेत.
बडनेरा रेल्वे स्थानक परिसरात सत्कार करून ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. आता वळूया पुढील बातमीकडे.